पंढरपूर तालुक्यातील चळे येथे 300 वर्षापूर्वीची गोल घुमट नावाची एक ऐतिहासिक वास्तू असून त्या वास्तूच्या बाहेर एक शिलालेख लिहिलेला आढळून आला आहे. लातूर येथील शिलालेख अभ्यासक कृष्णा गुडदे यांनी या शिलालेखाचा अर्थ सांगण्याचा प्रयत्न केला असून हा शिलालेख शके 1634 म्हणजे इसवी सन 1712 सालचा असल्याचेही गुडदे यांनी परिवर्तन न्यूजशी बोलताना सांगितले. श्री दर्लिंग विद्या मंदिर येथील सहशिक्षक दत्तात्रय स्वरीक यांनी गुडदे यांना आमंत्रित केले होते आणि आमंत्रित करून हा शिलालेख वाचण्याची विनंती केली होती. तेव्हा गुडदे यांनी चळे येथे येऊन हा शिलालेख शोधून तो समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तसेच गुडदे यांनी या ऐतिहासिक व पुरातन वस्तू जतन करण्याची आवश्यकता असल्याचे सांगत पुरातत्व विभागाने या झालेल्या ऐतिहासिक वास्तूच्या दुरावस्थेबद्दल नाराजी व्यक्त केली आहे. यावेळी बोलताना शिलालेख अभ्यासक गुडदे म्हणाले,
आज चळे या ठिकाणी आलेलो आहे आणि या ठिकाणी एक घुमटावर घुमट लेख आहे, शिलालेख आहे. त्याविषयी तुम्हाला थोडी माहिती सांगतो. ह्या शिलालेखामध्ये 5 ओळी आहेत. 5 ओळीमध्ये पहिल्यांदा गणेशाला नमन केलेलं आहे. त्यानंतर शके 1634 संवत्सरामध्ये हे घुमटाचं कार्य सुरू झालेलं आहे आणि ह्या घुमटावर बहिर्जी शराफ म्हणजे खरात, मोगदम म्हणजे पाटील आणि मौजे चळे या ठिकाणी यांचा घुमट बांधलेला आहे अशी या शिलालेखातून माहिती मिळते. तिथी आलेली आहे, तिथीनुसार हा 1712 सालचा शिलालेख आहे, इसवी सन 1712. यावरून ह्या घुमटाचा कार्यकाळ कळतो की ह्या कधी बांधलेला आहे, कुणाचा आहे, काय आहे.
साधारण किती महिन्यापूर्वी, किती वर्षापूर्वीचा हा शिलालेख असावा अंदाज?
इसवी सन 1712 म्हणजे बघा नक्कीच झाला, 300 वर्ष होऊन गेलेला.
याकडे पुरातन खातं थोडं दुर्लक्षित होतंय, लक्ष द्यायला पाहिजे. की इतिहास संशोधक म्हणून थोडी खंत तुम्हाला वाटते का या ठिकाणी काय?
कसं आहे, याच्यामध्ये पुरातत्व खातं सर बारीक बारीक गोष्टीवर लक्ष देत बसत नाही. आपण जर हा शिलालेख उजेडात आणला, त्यांना जर सांगितलं की बाबा हा ह्याचा संग्रह करा किंवा ह्याचं दुरुस्ती संवर्धन करा, त्यांच्याशी पत्रव्यवहार केला, त्यांच्याशी बोलणं केलं, ते पण मदत करू शकतील. आपण गावकरी म्हणून पण ह्याच्यासाठी पुढाकार घेऊन काम चालू केलं तर ह्याच्यावर पण ह्याचं पण संवर्धन होईल, कारण हा खूप दुरावस्थेत आहे. ह्याचं संवर्धन करणं गरजेचं आहे सध्या तरी.
साधारण सोलापूर जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीने किती शिलालेख तुमच्या माहितीने आढळले आणि नेमका त्याचा इतिहास काय थोडक्यात माहिती आहे का?
नाही, अशा प्रकारचे घुमटांवर शिलालेख बऱ्यापैकी आढळतात. जवळपास निजामशाही, शिवशाही, आदिलशाही ह्या काळामध्ये बऱ्यापैकी सरदार लोकांचे घुमट तयार झालेले आहेत. काही घुमटांवर शिलालेख नसतात, काही घुमटांवर शिलालेख असतात. त्यावरून जर शिलालेख असला तर शिलालेख कळतं की हा घुमट कुणाचा आहे, कधी बांधला, कुणा काम केलं. आपलं
हा कोणी बांधला असावा अंदाज काय साधारण?
ह्याच्यावर बांधणाऱ्याचं नाव नाही, फक्त ज्याचा घुमट आहे त्याचं नाव आहे बहिर्जी क्षरात म्हणजेच खरात, मोगदम म्हणजे पाटील. पाटील त्या काळातले जे पाटील होते त्यांचा हा घुमट आहे.
हा घुमट बांधण्यामागं.